Sharmila ठाकरेंनी संकटाच्या प्रसंगात आदित्य ठाकरेंना साथ दिली, मात्र उद्धव ठाकरेंना खडेबोल सुनावले. आदित्यची पाठराखण केल्याबद्दल उद्धव ठाकरेंनी शर्मिला ठाकरेंचे आभार मानले होते. त्याचा संदर्भ देत पत्रकारांनी शर्मिला ठाकरेंना प्रश्न विचारला होता. त्यावर शर्मिला ठाकरेंनी सुमारे पंचवीस वर्ष जुन्या रमेश किणी प्रकरणाचा संदर्भ दिला. किणी प्रकरणावरून टीका करताना आम्हाला बोलायचीही संधी दिली नव्हती, याकडे शर्मिला ठाकरेंनी लक्ष वेधलं.
मी माझ्या पुतण्यावर विश्वास ठेवला आणि सांगितलं की तो असं करेल असं मला वाटत नाही, पण तुम्ही ज्या भावावर मोठे झालात आयुष्यभर, तेव्हा किणी केसच्या वेळेला कधी त्यांनी मदत केली किंवा आजपर्यंत टोमणे देणं त्यांनी कधी थांबवलंय? कुठची वेळ आली की किणी केसवरती टोमणे देतात. तुम्ही तुमच्या भावावर कधीतरी विश्वास ठेवून दाखवा, मग आम्ही पण आभार मानू.
शर्मिला ठाकरेंनी त्यांची आतापर्यंतची सर्व खदखद व्यक्त केली. आम्हाला अजून आभार मानायची वेळ आली नाही असं सांगत शर्मिला ठाकरेंनी चांगलाच टोमणा लगावला. त्यामुळे पत्रकारांनी यावर उद्धव ठाकरेंना दिल्लीतल्या पत्रकार परिषदेत प्रश्न विचारला.
तुम्ही म्हटलं की सर्दी झाली, स्टाईल मारत नाही, पण आमचा आदित्य असं काही करेल असं वाटत नाही, पण तुम्ही आम्ही आमच्या पुतण्यावर विश्वास ठेवला, पण भावावर ठेवला का
पण अशी मी पण अशी मी स्टाईल कोणाची मारली नाही तर हा प्रश्न विचारण्याची गरजच नाही.
नाही?
उद्धव ठाकरेंनी शर्मिला ठाकरेंच्या वक्तव्यावर थेट बोलणं टाळलं. आज हा प्रश्न विचारायची गरज नाही अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली. पण शर्मिला ठाकरेंनी देखील त्यांचा ठाकरीबाणा दाखवून दिला. काकी पुतण्याचं नातं जपत असताना राज ठाकरेंवरील टीका सहन करणार नाही असंच शर्मिला ठाकरेंनी दाखवून दिलं. Bureau report, news eighteen Lokmat.